नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत, कुरकुरीत आणि रेस्टॉरंट स्टाईल सोया सिक्स्टी फाईव्ह. प्रोटीनने भरपूर आणि अगदी सोपी रेसिपी आहे. मसाल्यांमध्ये मुरवून, तळून आणि स्पेशल तडका घालून बनवलेली ही डिश अप्रतिम लागते. मुलांच्या संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी ही एक उत्तम रेसिपी आहे. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करा. तुम्ही एकदा का ही सोया सिक्स्टी फाईव्ह बनवून खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवावंसं वाटेल अशी ही झणझणीत आणि कुरकुरीत रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या आपल्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्याजवळ येईल. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर साहित्य दाखवते. एक वाटी इथं आपल्याला सोया चंक्स म्हणजे सोयाबीनच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन ते तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर, एक चम्मच आलं लसणाची पेस्ट, एक चम्मच लाल तिखट, एका लिंबाचा रस, त्यानंतर एक चम्मच जिरं मी खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे, एक चम्मच धनेपूड घेतलेली आहे. त्यानंतर लसूण असा बारीक चिरून घ्यायचा आहे. चार ते पाच पाकळ्या आपल्याला अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कोथिंबीरच्या काड्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर एक चम्मच रेड चिली सॉस आणि एक चम्मच टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला सोयाबीनच्या ज्या वड्या आहेत घेतलेल्या आपण त्या भिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी यामध्ये गरम पाणी घातलं आणि गरम पाणी घालून दहा मिनिट आपल्याला ह्या भिजवून घ्यायच्या आहेत. अगदी दहा मिनिट झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशा भिजलेले आहेत. आता हे आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला थंड पाणी घालायचं आहे आणि आता यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हाताने घट्ट दाबून आपल्याला असं यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता सर्व वड्यांमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता अगोदर हे आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचे आहेत सोयाबीनच्या वड्या. त्यासाठी यामध्ये आपल्या अगोदर एक चम्मच लाल तिखट घालायचं आहे, एक चम्मच धनेपूड घालायची आहे, कुटून घेतलेलं जिरं यामध्ये घालायचं आहे. इथं तुम्ही जिरेपूडसुद्धा घालू शकता. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची, कॉर्नफ्लॉवर घालायची आणि आपण जो लिंबूचा रस घेतलेला आहे तो घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता सर्व मी मसाले या वड्यांना लावून घेतलेले आहे आणि आता हे मॅरिनेशन होऊ द्यायचं आहे. अगदी दहा मिनिट मी हे मस्त असं मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दहा मिनिट झालेले आहे. त्यानंतर आता आपण ह्या वड्या तळून घेऊया. आता गॅसवरती मी तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची, नंतर मंद गॅसवरती मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरकुरीत हे आपले सोया चंक्स तयार झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. त्यानंतर आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व ह्या सोयाबीनच्या वड्या म्हणजे सोया चंक्स तळून घ्यायचे आहेत. खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला मस्त ह्या तळून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने मी सर्व सोया चंक्स तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी जे तेल आपण तळून घेतलेलं आहे तेच तेल घेतलेलं आहे. दुसऱ्या कढईमध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अगोदर आपल्याला लसूण घालायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच हा लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण जी हिरवी मिरची घेतलेली आहे कट कट करून ती घालायची, कढीपत्ता घालायचा आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीरच्या ज्या काड्या घेतलेल्या आहे आपण त्या घालायच्या आणि मस्त हे परतून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवरती अगदी दोन मिनिट. त्यानंतर यामध्ये सोया चंक्स घालायचे आणि रेड चिली सॉस आणि टोमॅटो केचपसुद्धा यामध्ये घालायचा आहे. आणि आता मोठ्या गॅसवरतीच आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिट हे मस्त असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आता इथं गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, त्यामुळे ह्या हे सोयाबीनच्या वड्या नरम पडत नाही, मस्त कुर खमंग कुरकुरीत राहतात. अगदी दोन ते तीन मिनिट मी मोठ्या गॅसवरतीच हे परतून घेतलेलं आहे. आणि आता गॅस बंद करायचा आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त खमंग कुरकुरीत असं आपलं सोया सिक्स्टी फाईव्ह तयार झालेलं आहे. खूप मस्त कुरकुरीत झालेलं आहे. टोमॅटो केचपसोबत ही सोया सिक्स्टी फाईव्ह खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप मस्त झणझणीत आणि कुरकुरीत असं आपलं सोया सिक्स्टी फाईव्ह तयार झालेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळात तयार होते. अगदी झटपट तयार होणारी ही सोया सिक्स्टी फाईव्हची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून तेही सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.